लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ शिर्डी माझे पंढरपूर या भक्तीप्रमाणे साईबाबामध्ये पांडुरंग विठ्ठलाचे रूप साई भक्त बघत असतात आणि त्यामुळे आषाढी एकादशीला ज्याप्रमाणे पंढरपूरच्या पांडुरंगाचे दर्शन भक्त घेतात त्याप्रमाणे अनेक साई भक्त शिर्डीच्या साईबाबामध्ये विठ्ठल पांडुरंग स्वरूप बघतात आणि त्यामुळे आज आषाढी एकादशी असल्याने साई संस्थांच्या वतीनं समाधी मंदिर आणि परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली मनमोहक फुलांची सजावट भक्तांना प्रफुल्लित करत आहे आणि आषाढी एकादशीनिमित्त साई प्रसादालया आज संपूर्ण दिवस साबुदाना खिचडी आणि झिरक असा बेत करण्यात आलेला आहे ते दीडशे क्विंटल साबुदाना खिचडी बनवण्याचं नियोजन केलेलं असल्याचं संस्थांच्या सांगितलेलं आहे माझं नाव संगमेश्वर भीमाशंकर तोंडारे शंकरवाडी तालुका चाकूर जिल्हा लातूर पंढरपूर जाऊन आलो दर्शन घेऊन आलो आता शिर्डीला आलोय शिर्डीचं साईबाबाचं दर्शन घेतलं आता इथं साईबाबाचा फराळाचा आज ही चालू आहे दहा वाजता आता फराळ करण्यासाठी इथे शिर्डीचा आलो आहे शिर्डीतून आता इथं शनी शिंगणापूर जायचं शनी शिंगणापूर पण गावाकडे जायचं आज नेमकं काय आहे काय कुठे आज या आकाळी एखादं आहे साक्षात पांडुरंग परमात्मा तुकाराम महाराज गेले पांडुरंगाला तसं आपण पांढरंगाला भेटून आलो आता इथं साईबाबाला भेटलो आता इथून शनिदेवाला भेटायचं मग गावाकडे जायचं आता साईबाबाचा आज मोफत प्रसाद चालू आहे शेदान खिचडी हिरी राहते रोज वरण भा चपाती भाजी आज फराळाचं सेपरेट आहे <laughs> गोविंद केंद्रे मी लातूर जिल्हा आणि मी आळंदी ते पंढरपूर पायवारीमध्ये होतो पंढरपूरचं दर्शन करून परत शिर्डीला आलो रात्री आणि आज एकादशी असल्यामुळं साईबाबाचं सा दर्शन करून इथं फराळ करण्यासाठी आलोय कसं कसं दर्शन झालं काय पंढरपूरचं दर्शन झालं आनंदी झालं पंढरपूरचं झालं परत आता इथं साईबाबाचं आज झालं आज एकादशी असल्यामुळं साईबाबाचं दर्शन करून आता परा करणार पांडुरंगाच्या दर्शनाला आठ तास लागलं मला शिर्डीला शिर्डीला दोन दोन तासातला झालं दर्शन आता इथं परा, परा करण्यासाठी आज एकादश असल्यामुळं हराव करण्यासाठी वारी माझा तर नवी वारी येईल आळंदी ते पंढरपूर आणि परत शिर दिलं येतो मी राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24